नमस्कार मंडळी, मंडळी मी गणेश ठाकरे News Agri चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस एकंदरीत कधीपर्यंत वाटप केलं जाणार आहे, हेक्टरी पीक विम्याची रक्कम किती मिळणार आहे, पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या जमा केल्या जाणार आहे, सतरा हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना जमा केले जाणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्यासाठी काही जिल्हे असतील ते कोणते पात्र करण्यात आलेले, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा जानेवारीपर्यंत हे पैसे मिळणार का, का मग पुढे वाटप केले जाणार, एकंदर जी काही माहिती असेल ती सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जरी मोठा झाला तर हा व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका, कारण तर माहिती महत्त्वाची असणार आहे. जी काही पीक विम्याची माहिती असेल ती कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे, पीक विमा कंपनीचे निकष काय आहेत, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, जे काही यावर्षीचं नुकसान भरपाईची रक्कम असेल ती पैशाच्या आधारे दिली गेलेली आहे, म्हणजे जे काही जिल्ह्याची पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या ज्या जिल्ह्यातील पैशाची आणेवारी आलेली आहे अशा जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात आलेली आहे. आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल त्याचबरोबर रब्बीचं अनुदान असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा सुद्धा करण्यात आलेले आहे. परंतु खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस याचं वाटप कशा पद्धतीने केलं जाणार आहे हे समजून घ्या. कारण तर यावर्षी जे काही दोन हजार तेवीसचा पीक विमा होता तो दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम दाखल करण्यात आले होते अशा शेतकऱ्यांना पीक विमा दिला जात होता. त्याचबरोबर जे काही पीक विमा कंपनीचे निकष होते, जे काही टिगर होते ते टिगर लागून लागू होते त्याप्रमाणे आपल्याला पीक विम्याचं वाटप हे करण्यात आलं होतं. परंतु दोन हजार पंचवीसचे जे काही टिगर असेल ते राज्य सरकारने काढून घेतलेले, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आता जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल किंवा नुकसान दाखवण्याची जी काही मुभा होती दोन बहात्तर तासात आपण क्लेम करायचो ती आता काढून घेण्यात आले होते. म्हणून जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती पैशाच्या आधारे आपल्याला शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. अनेक जिल्ह्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. मग हिंगोली जिल्हा असेल, या हिंगोली जिल्ह्यातील जे काही पाचही तालुके असतील त्या सर्व सॉरी जे काही तालुके असतील त्या सर्व सर्व तालुक्याची जी काही पैशाची आणेवारी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि सर्वच्या सर्व तालुक्याची जी काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. मग सेनगाव तालुका असेल याची देखील पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. प्रॉपर हिंगोली जिल्हा असेल, हिंगोली तालुका असेल याची देखील पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. औंढा तालुका असेल, औंढा जे काही तालुका असेल त्या तालुक्याची सुद्धा जी काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. वसमत असेल याची देखील पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. कळमनुरी असेल याची सुद्धा पैशाची पैशाची जे काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेली आहे. म्हणजे हे सर्वचे सर्व तालुके आणि जिल्हा हा पूर्णपणे नुकसान भरपाईसाठी सुद्धा पात्र करण्यात आला होता. आमचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जे काही पुढाकार घेण्यात आला होता त्याला कुठंतरी यश मिळालं. आणि त्याचबरोबर जे काही पंधरा जानेवारी असेल त्या पंधरा जानेवारीपर्यंत जे काही पीक विमा कंपनीचे निकष असतील राज्याचे राज्य सरकारचे जे काही निकष असतील, जो काही डाटा असेल, मग जी पी एस डाटा असेल आणि त्याचबरोबर जे काही पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही पंचनामे करण्यात आलेले त्याचा डाटा असेल, हा पूर्ण कव्हर करण्यात आलेला आहे आणि जी काही प्रक्रिया असेल ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. म्हणजे पंधरा जानेवारीच्या नंतर या पीक विम्याचा जो काही आठवडा असते, तीन आठवड्यात पीक विम्याची जी काही रक्कम असेल ती तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी अशा पद्धतीचे आदेश सुद्धा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. नांदेड जिल्ह्यातील जी काही नुकसानाची रक्कम असेल, पीक विम्याची रक्कम असेल ती देखील वाटप केली जाणार आहे. मग तुमचा सोयाबीनचा पीक विमा असेल, उडीद मग पीक विमा असेल, त्याचबरोबर तुमचा कपाशीचा पीक विमा असेल, मकाचा काही भागातील पीक विमा असेल, याचं देखील वाटप केलं जाणार आहे. हिंगोली जिल्हा असेल किंवा नांदेड जिल्हा असेल. आता परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्या देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम, पेरणीचं अनुदान हे वाटप करण्यात आलेले आहे आणि जी काही पैशाची आणेवारी असेल ती देखील पन्नास पैशाच्या आत आलेले आहे. म्हणजे जो काही पीक विमा असेल त्या पीक विम्याचा मार्ग परभणी जिल्ह्यात सुद्धा मोकळा झालेला आहे आणि परभणी जिल्ह्यात सुद्धा सर्वच्या सर्व जे काही मंडळ असतील त्या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. उडीद, मूग, त्याचबरोबर सोयाबीन असेल, त्याचबरोबर तुमचं कपाशी असेल आणि मका असेल किंवा ज्वारी असेल, या पिकाचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. आता नांदेड जिल्ह्याची माहिती घेतलेली आहे, परभणी जिल्ह्याची माहिती घेतलेली आहे आणि हिंगोली जिल्ह्याची सुद्धा माहिती घेतलेली आहे. आता परभणीचं सांगतो, परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जे काही तालुके नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आले होते, जे काही मंडळ पात्र करण्यात आले होते, अशा सर्व मंडळाला आणि नुकसान भरपाईचे जे काही पात्र झालेले जिल्हे असतील, तालुके असतील, या सर्व तालुक्यातील आणि गावातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. त्याचा देखील मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. अमरावती असेल आणि यवतमाळ असेल याची सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या देखील तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेले आहे. म्हणून या अमरावती जिल्हा असेल आणि यवतमाळ असेल या भागातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याचा जो काही मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्हा सुद्धा पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेले. रिसोड असेल, मालेगाव असेल, त्याचबरोबर मंगरुळ असेल, त्याचबरोबर जे काही तालुके होते तालुक्याचे जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल हे सर्वच्या सर्व नुकसान भरपाई रक्कम वाशिम जिल्ह्यात सुद्धा वाटप केले जाणार आहे. उंबरवटा उत्पन्न जे काही त्या ठिकाणचं आहे ते पन्नास पैशाच्या घसरलेलं आहे, म्हणून जे काही तीन वर्षाचं उंबरवटा उत्पन्न असेल त्या आधारे वाशिम जिल्हा सुद्धा पीक विम्याची रक्कम ही सर्व तालुक्यात दिली जाणार आहे, जे काही तालुक्यात नुकसान भरपाईसाठी पात्र होते त्या तालुक्यात. आता त्याचबरोबर अकोला जिल्हा सुद्धा पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैशाच्या आणेवारीनुसार पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. जे काही मंडळ नुकसान भरपाईसाठी पात्र केलेले होते आणि त्या त्या मंडळातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या आत आलेले असं सर्व तालुक्यातील जे काही पैशाची नुकसान भरपाईची रक्कम असेल त्याच पद्धतीने पी पीक विमा असेल याची देखील वाटप केले जाणार आहे. पीक विमा सुद्धा खरीपचा दोन हजार पंचवीसचा मिळणार आहे. हा देखील मार्ग मोकळा झालेला आहे. मग सोयाबीन असेल, मका असेल, त्याचबरोबर तुमची ज्वारी असेल, उडीद मूग असेल या पिकाचा पीक विमा वाशिम जिल्हा सुद्धा दिला जाणार आहे. कपाशीचा थोडा टाइम लागू शकतो, परंतु कपाशीला सुद्धा पीक विम्याची रक्कम दिली जाईल.
आता धाराशिव जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, याची देखील पैशाची आणेवारी काही प्रमाणात वा मंजूर करण्यात आली होती. त्या देखील जिल्ह्यातील पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आली होती आणि त्या देखील पैशाची जी काही आणेवारी ज्या ज्या भागातील पन्नास पैशाच्या आत आलेले अशा तालुक्यात आणि जिल्ह्यात हे पैशाचे वाटप पीक विम्याचे वाटप हे केलं जाणार आहे. मग धाराशिव जिल्हा त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार, हे देखील मार्ग मोकळा झालेला आहे. आता जालना जिल्हा असेल, त्याचबरोबर तुमचं अंबड असेल, त्याचबरोबर तुमचं छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्यानंतर सांगली असेल, नागपूर असेल, या भागातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती देखील येणं बाकी आहे आणि त्या देखील जिल्ह्यातील पैशाची आणेवारी आल्यानंतर त्या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. काही प्रमाणात काही जिल्ह्याच्या पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेले, छत्रपती संभाजीनगर आणि जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, त्याचबरोबर गडचिरोली या भागातील सुद्धा पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आलेले. पण परंतु परंतु गडचिरोली जे काही जिल्हा आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारचा लाभ हा दिला जाणार नाही, कारण तर त्या ठिकाणची जी काही पैशाची आणेवारी असेल ती पन्नास पैशाच्या वरती गेलेली आहे, म्हणून या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार नाही गडचिरोली जिल्हा. आता त्याचबरोबर नागपूरचा जो काही विभाग असेल, नागपूर जिल्ह्याची सुद्धा पैशाची आणेवारी येणं बाकी आहे. त्या देखील जिल्ह्यातील काही प्रमाणात पैशाची आणेवारी आलेली आहे आणि जे काही इतर पैशाची आणेवारी ही देखील येणं बाकी आहे, ही पन्नास पैशाच्या आत आलेले आहे. अशा सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम दिली जाणार आहे. जे जे जिल्ह्यातील पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेले अशा सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस हा वाटप केला जाणार आहे. सतरा हजार रुपये कमीत कमी मिळणार आहे आणि जास्तीत जास्त ज्या शेतकऱ्यांचं बागायती पीक आहे किंवा जे काही ओलितीचं पीक आहे आणि त्या ठिकाणची जी काही पॉलिसी असेल त्या पॉलिसीच्या आधारे तुमचं जर त्या ठिकाणचं नुकसान तलाठी यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून साठ किंवा सत्तर टक्के दाखवलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना पन्नास हजाराची रक्कम ही इतर मिळू शकते. आणि त्याचबरोबर जे काही कमीत रक-, कमीत कमी रक्कम असेल ती सतरा हजार पाचशे प्रमाणे आपल्याला दिली जाणार आहे. जर सतरा हजार पाचशेने जर आपला पीक विमा मंजूर केला तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना दहा ते बारा हजार रुपये प्रति हेक्टरी पीक विम्याची रक्कम दिली जाईल. आणि त्या ज्या ठिकाणचं जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल किंवा टक्केवारी असेल त्याची ऐंशी किंवा पंच्याऐंशी टक्के दाखवण्यात आलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना पन्नास हजाराच्या व्यतिरिक्त मदत ही दिली जाऊ शकते. अशा पद्धतीने एक महत्त्वाचं असं अपडेट होतं आणि जी काही पीक विम्याची तारीख असेल ती सुद्धा समजून घेणार आहोत, परंतु नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून, कारण तर व्हिडिओ मोठा होत आहे आणि माहिती जर सांगायची जिल्ह्यावर तर परत हा व्हिडिओ वाढत चालेल, म्हणून आपल्याला सुद्धा आवडणार नाही. तारीख सुद्धा सांगणार आहे. नक्की चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.